हे बघा काय स्वामीनी, हे बघा आता आम्ही आईची वटी भरली आहे. 250ला 6 आहेत, 60 रुपयाला छोटी आहे आणि मोठी वाली. अच्छा हे बघा 3 कलर आहे, ब्लॅक, गोल्डन, सिल्वर. 200ला आहेत ना या? 150 रुपयाला,
180 दादा.
180. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो आज आले मी ठाणे वेस्टला आहे ना, तलावपाळीच्या समोरच आहे ना छत्रपती शिवाजी महाराज मैदान आहे. त्या मैदानामध्ये आहे ना चैत्र उत्सव नवरात्री 2024 आहे. तर चला मग आता आपण दर्शन घेऊया देवीचं. हे बघा सगळ्यात पहिले मी तुम्हाला दाखवतोय, बघा सिग्नलला आहे ना खूप सुंदर अशी लाइटिंग केलेली आहे. आणि हे बघा समोरच बघू शकता तुम्ही, जय श्रीराम जय बजरंगबली. हे बघा, आणि हे तुम्हाला मी गेट दाखवतो. हा बघा हा गेट आहे, हे बघा खूप सुंदर असा आणि मोठा गेट आहे. आणि हे बघा वरती पण हे बघा लाइटिंग केलेली आहे. हे बघा ही अशी लाइटिंग केलेली आहे. तर चला मग आता आपण सुरुवात करूया. आणि ट्रॅफिक पण खूप आहे. आणि हे समोरच आहे ना, तुम्ही बघता ना, हे बघा इकडे वटीचा तुम्हाला ना ताट मिळेल. हे बघा हे इथं वटीचं असं सगळं तुम्हाला ताट मिळेल. आणि या साईडला आहे ना मला वाटतंय ना असे स्टॉल लागलेले आहेत, म्हणजे छोटे छोटे लहान मुलांच्या खेळणी आहेत. हे बघा हे असे लहान मुलांची खेळणी आहेत इकडे. काय प्राइस आहे? काय प्राइस आहे आई?
ते 50ला 8 आहे.
याचे 50ला 8 आहेत.
हे 60ला आहे, 50ला 8 आहे, हे 30 रुपयाला आहे, हे 60 रुपयाला आहे.
अच्छा 60 रुपयाला आहे, ते 50 रुपयाला आहे. अच्छा छान. हे बघा इकडे पण सेम तेच आहे, लहान मुलांचे खेळणी आहेत. आपण खेळणीच आहे. आणि इकडे बघा लहान मुलांचे आहेत ना कडे. काय प्राइस आहे याची आजी? 50 रुपयाला आहे. हे बघा इकडे पण मांडी. आतमध्ये जायचं कुठे दर्शनला? अच्छा इकडून आहे ना, तिकडून सोडत नाहीये, ते सोडत नाहीये, मग इकडून जायचं ना.
तिथे आहे, ते थोडं लागलं.
अच्छा तिकडूनच आहे काय? हे बघा इकडे पण हे लहान मुलांची खेळणी आहेत. हे बघा असं. आणि इकडे हे कप आहेत. कितीला आहे? 250ला 6 आहेत. आणि हे वाले सेम प्राइस आहे, 250ला 6. अच्छा हे कितीला? 120 रुपयाला.
हा 120 आहे, 150 आहे,
अच्छा हे बघा हे 120ला आहेत, हे 150ला आहेत, ते 200ला आहेत.
हे 200 आहे,
6 200ला 6 आहेत ना ते. आणि इकडे हे बघा ही बरणी कितीला आहे ही लोणच्याची? 60 रुपयाला छोटी आहे. आणि मोठी वाली?
80ला आहे, 100ला आहे,
अच्छा 80, 100, 120.
हे आपल्या 130ला आहे,
हे 130, हे 150 आहे, हे 200ला आहेत,
200ला आहे, हे आपल्या 180ला आहे,
180, ते 300ला आहेत. आणि हे बघा इकडे पर्स आहे.
छान आहे. ही कितीला आहे छोटी?
150 है.
150 रुपये. अरे ये वाले हे 250.
250.
हे 200 वाले आहेत के? अच्छा, हे बघा याच्यात दोन कलर आहे, ब्लॅक आणि सिल्वर आहे. हे बघा तीन कलर आहे, ब्लॅक, गोल्डन, सिल्वर. 200ला आहेत ना या? ही कितीला आहे?
लाइटिंग वाला है, 150 का है.
150 रुपयाला.
हाँ, सेलिंग है.
अच्छा, याला पण स्लिंग पण आहे काय?
हाँ है,
ओके.
लाइट भी है.
अच्छा, लाईट पण आहे. लाईट कुठे आहे त्याला? ते डायमंडला वरती लाईट आहे. ओके, अरे हा खूप छान आहे रे. कितीला बोललास तू ती?
150.
150 रुपयाला.
बंद भी कर सकते, लाइट चालू भी कर सकते.
अच्छा, चालू बंद आपण करू शकतो. या कितीला आहेत?
150.
हे 150ला आहे. आणि हे वाले?
250.
हे 250.
वो भी है.
हे कितीला आहेत? 200. छान छान बॅग आहेत. आणि इकडे बघा शकता, तिकडे हे मूर्तीकडे आहेत. आणि हे बघा इकडे ज्वेलरीच आहे. हे कसं आहे मोत्यांमध्ये? 180 रुपयाला आहे. आणि हे मंगळसूत्र छोटे 120 रुपये. हे वाले कितीला आहेत? हे 350 वाले आहेत.
ये कितना वाला है? 120.
अच्छा, हे 120 रुपयाला आहे. हे मोठे मंगळसूत्र 180 रुपये. चला आता आपण इकडून आत जाऊया आणि दर्शन घेऊया. हे बघा,
जग छान जग, माणूस म्हणून जग, दुसऱ्यातला माणूस ओळख, आनंदात राहा, कष्ट कर, मेहनत कर.
हे बघा इकडे आपण आता चप्पल काढूया. इकडे चप्पल काढायची आणि आतमध्ये जायचं आहे. बघा खूप सुंदर असा ना अयोध्येचं आहे ना राम मंदिर असं बांधलेलं आहे.
या मातीमध्ये माती म्हणूनच आपल्याला जायचंय आणि म्हणून या मातीशी घट्ट नातं तुझं, हेच काहीसं विठुराया आपल्याला आशीर्वाद देत असतो.
खूप छान.
असा हा विठुराया आणि त्याचे हे सगळे भक्त जे इंद्रायणीच्या चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये तू आणि मी हे करत नाही, गळाभेट करतात, एकमेकांच्या पाया पडतात आणि ये दे हृदयीचे ते हृदयी पोहोचवतात.
हे मध्ये ना असं हवन चालू आहे. हे बघा इकडे हवन चालू आहे.
कारण की इथे आपपर भाव हा नसतोच मुळे. तू आणि मी हे वेगळे कोणी नसतात.
हे बघा आता ना तुम्ही पण दर्शन करून घ्या आणि मी पण आहे ना व्हिडिओ झाल्यानंतर मी पण दर्शन करून घेतो.
प्रत्येक वारकरी हा तोच असतो, तो म्हणजे विठूचा भक्त असतो. आणि तसेच हे सगळे वारकरी.
ही अशी
पहिले एक आणि दोन वाजव ना तुम्ही.
खूपच सुंदर हा, खूपच सुंदर असं मंदिर बांधलेलं आहे.
एक आणि दोन आहे ना, साहित्यिक घेतात.
छान.
हा,
हे बघा
पाया पाया डाव्या.
वरती पण लिहिलेलं आहे बघा, जय श्रीराम.
हा बस. सेकंड. आता दोघांचे एकदम घे.
हे बघा इकडे अशी बसायची आहे ना व्यवस्था केलेली आहे.
ओके ना तुम्हाला? सेकंड आहे ना, चाटी जरा कडक. हा बस.
मस्त केलेलं आहे, खूप छान.
ओके ओके. मेन घ्या, मेन नको. Hello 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 hello. Okay okay okay.
बघा इकडे अशी लाईन लागलेली आहे.
Ramakrishna Hari Jai Jai Ramakrishna
ही बघा, ही आमची स्वामिनी पण आली आहे. ही बघा, काय स्वामिनी, हे बघा आता आम्ही आईची वटी भरली आहे.
हाय कर, बाय कर.
काय ग बाई, दर्शन झालं? दर्शन झालं? दर्शन झालं? आईचं दर्शन झालं? आईचं दर्शन झालं? दर्शन झालं का आईचं?
झालं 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 बोल.
दर्शन झालं का आईचं?
हो झालं.
झालं ना दर्शन? चालायचं घरी?
चला.
चालायचं? चला.
हरिपाठ कीर्ती मुखे जरी गाय, हरिपाठ कीर्ती मुखे जरी गाय,
हे बघा मित्रांनो, आता मी पण इकडून निघतोय. हे बघा, आता आमचं पण दर्शन झालेलं आहे आणि आम्ही पण आईची ओटी भरलेली आहे. चला मग भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.